बाई, काय म्हणायचं आता यांना? या घरामध्ये माझं लेकरू सगळ्यात मोठं, पण नाही, सगळा मान त्या अक्काच्या लेकराला. पण मी म्हणते, माझं लेकरू काय आमोशाला झालंय का? हा, आता नाही काय करून दाखवलं त्यांना आयुष्यात, काय गेलाय खानदानावर. आता त्याची काय चूक आहे म्हणा? नाही, पण चांगलं लेकरू माझं पोलीसमध्ये आहे ना. हा, तिथं बी गाडीवर ड्रायव्हर आहे. पण कापड पोलिसाचीच घालतं ना, महिन्याला पगार आणून देतं. तो बरं लगेच कसा खिशामध्ये जातो. हा, पण त्याला काय द्यायची वेळ आली की यांचे हात वर. घरामध्ये ना कुणाला कदरच नाहीये त्याची. त्याचीच काय म्हणा, त्याच्या आईला बी काही किंमत नाही घरामध्ये, तर त्याला तरी कोण देणार आहे म्हणा. पण याच्यामध्ये पण वाईच किडं कमी नाहीयेत. आता मी म्हणते, काय गरज आहे दारू पिऊन घरी यायची? हा, चांगला सोन्यासारखा संसार आहे, कामं करायची ना. पण नाही, बापाला बायांचा आणि पोराला दारूचा नाद. आता नातवानं जुगाराचा नाय लावला म्हणजे झालं. झाला, दिला आवाज, मारली हाक. आता जावा यांची उष्टी खरगटी भांडी उचलायला. हो, आले आले. जा करा काम.